पण इथलं कोण तो काय देणार या भागाला? आतापर्यंत काय दिला हा विषय मोठा आहे.
आज न बोलता आमच्या अधिवेशनाची तयारी चालू आहे. आम्ही निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये त्याची उत्तरं या ठिकाणी मिळतील.
येणाऱ्या काळात उत्तर मिळेल, आवाडेंच्या टीकेला खासदार माने यांचं प्रत्युत्तर. हातकणंगले मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने यांनी मतदारसंघासाठी काय दिलं असा सवाल करत विद्यमान खासदार माने यांच्यावर आमदार प्रकाश आवाडे यांनी टीका केली होती. मात्र या टीकेला खासदार धैर्यशील माने यांनी प्रत्युत्तर दिले. येणाऱ्या काळात त्यांना नक्कीच उत्तर मिळतील असं प्रत्युत्तर माने यांनी दिलंय. लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी आतापासून झडत आहेत. हातकणंगले मतदारसंघात आमदार प्रकाश आवाडे यांचे चिरंजीव राहुल आवाडे लोकसभेसाठी इच्छुक आहेत. यासाठी आमदार प्रकाश आवाडे यांची जोरदार फिल्डिंग सुरू आहे. विद्यमान खासदार धैर्यशील माने यांच्यावर टीका करत विद्यमान खासदारांनी मतदारसंघासाठी काय दिलं असा सवाल करत माने यांच्यावर टीका केली.
मोदी साहेब तिथं देशात कर्तृत्ववान आहेतच, ते 100% आपल्या सगळ्यांचं नेतृत्व करणार आहे, देशाचं नेतृत्व करणार आहे. पण इथलं कोण तो काय देणार या भागाला? आतापर्यंत काय दिला हा विषय मोठा आहे.
दरम्यान शिवसेनेचे महाअधिवेशन कोल्हापुरात 16-17 फेब्रुवारीला होत आहे. 17 फेब्रुवारीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा होणार आहे. यासाठी मोठ्या प्रमाणात तयारी सुरू असून आवाडे यांच्या प्रश्नांची उत्तर लवकरच त्यांना मिळतील असं प्रत्युत्तर खासदार धैर्यशील माने यांनी दिलंय.
संपूर्ण राज्याचं पहिलंच महाअधिवेशन महाराष्ट्राचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूरमध्ये अंबाबाईच्या दर्शनानं पार पडत आहे. आणि ही आमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि भाग्याची गोष्ट आहे की ज्या आई अंबाबाईचं दर्शन घेऊन खऱ्या अर्थानं हे शिवधनुष्य पेलण्याची ताकद आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचे आशीर्वाद यांच्या माध्यमातून तळागाळातल्या सर्वसामान्य माणसापर्यंत शिवसेना पोहोचवण्यासाठी आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब आज कोल्हापूरला या ठिकाणी 17 तारखेला येत आहेत. 2 दिवसाचं अधिवेशन त्या ठिकाणी 16-17चं या ठिकाणी आहे आणि महामेळावा 17 तारखेला या ठिकाणी होतोय. लाखोंच्या संख्येनं लोक महाराष्ट्रभरातनं या कार्यक्रमासाठी येत आहेत आणि कोल्हापूर नगरी त्यांच्या स्वागतासाठी सज्ज होते. आजच्या ज्या बैठका चालू आहेत त्यामधनं संपूर्ण महाराष्ट्रातलं आणि कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातले, जवळच्या जिल्ह्यातले लोकांचं या ठिकाणी पदाधिकाऱ्यांच्या बैठका झाल्या. मुंबईवरनं नेते मंडळी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याशी संवाद सुरू आहे आणि पाहणी आणि त्याच्याबरोबर कार्यक्रमाचं नियोजनाची या ठिकाणी काम चालू आहे.
खरं तर लोकसभेची देखील धामधूम सुरू आहे आणि तुमच्यासोबतच सत्तेत असलेले आमदार प्रकाश आवाडे मात्र उमेदवार बदलाची भाषा करतात. एका कार्यक्रमात त्यांनी विद्यमान आमदारांनी काय दिलं भागासाठी असं?
अगदी तुम्ही विचारलेला प्रश्न बरोबर आहे. तो प्रश्न आपण आज न बोलता आमच्या अधिवेशनाची तयारी चालू आहे. आम्ही निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये त्याची उत्तरं या ठिकाणी मिळतील.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोल्हापुरात येत असल्यानं आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा होणार आहे. मात्र खासदार धैर्यशील माने आणि आमदार प्रकाश आवाडे हे दोघेही सत्तेत आहेत. मात्र त्यांच्यात आतापासूनच राजकीय द्वंद्व पाहायला मिळत आहे आणि निवडणुकीत हातकणंगले मतदारसंघात काय घडणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.